श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण tulshiche upay पाहणार आहोत. तर आषाढी एकादशीला आपण तुळशीचे कोणते उपाय करू शकतो ते आज आपण येथे पाहणार आहोत. तुम्हालाही आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर देवशयनी एकादशीला तुळशीशी संबंधित हे उपाय अवश्य करा. या उपायांचा अवलंब केल्याने उत्पन्न आणि सौभाग्यामध्ये भरपूर वाढ होते. त्यामधील उपाय नंबर 1, तुपाचा दिवा अर्पण करा. तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावा. यामुळे तुळशी माता प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देईल आणि त्यांच्या आशीर्वादाने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. नंबर 2, जगाचा पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूंना प्रसन्न करायचे असेल तर देवशयनी एकादशी तिथीला स्नान आणि ध्यान केल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करा. यावेळी कच्च्या दुधात केशर आणि तुळशीची पाने मिसळून भगवान विष्णूला अभिषेक करावा. हा उपाय केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. यासोबतच आर्थिक संकटही दूर होते. नंबर 3, भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे देवशयनी एकादशी तिथीचे स्नान व ध्यान करून भगवान विष्णूची पूजा करताना तुळशी मातेची पूजा करावी. मात्र तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नका. एकादशी पूजेच्या वेळी तुळशी मंत्राचा जप करा. यानंतर घराच्या उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावावे. जर तुळशीचे रोप आधीच लावले असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना तुळशीचे रोप दान करू शकता. नंबर 4, तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात वृद्धी करायची असेल तर देवशयनी एकादशीला भगवान विष्णूंना तांदळापासून बनवलेली खीर अर्पण करा. तसेच खीरमध्ये तुळशीचे पाने अवश्य अर्पण करा. नंबर 5, घरामध्ये असलेले वास्तुदोष दूर करायचे असतील तर देवशयनी एकादशीला तुळशी मातेची आरती अवश्य करा. तुम्ही तुळशी मातेची आरती दोन्ही वेळ करू शकता, म्हणजे पूजेच्या वेळी आणि संध्याकाळी. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल, तसेच उत्पन्न आणि सौभाग्य वाढेल. उसाचा रस तुळशीच्या रोपावर उसाचा रस अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. नंबर 7, कच्चं दूध. गुरुवार आणि शुक्रवारी गाईचे कच्चं दूध तुळशीला अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. नंबर 8, सवाष्णीचे साहित्य. तुळशीला सवाष्णीचे साहित्य देखील अर्पण केले जाते. त्यांना चुनरीने झाकून हळद, कुंकू आणि गंध अर्पण करावे. नंबर 9, तांब्याचे पाणी. जेव्हा तुम्ही तुळशीला जल अर्पण करता तेव्हा ते पाणी काही तास तांब्याच्या भांड्यात ठेवा. त्यात थोडी हळद मिसळून ते पाणी अर्पण करावे. झाडावर कच्चे दूध किंवा उसाचा रस लागल्यास पाणी अर्पण करून काढून टाकावे. नंबर 10, रविवारी आणि एकादशीला तुळशीला काहीही अर्पण करू नये. तुम्ही फक्त दिवे दान करू शकता.
कारण माता तुळशी या दिवशी व्रत ठेवते. खरमासाच्या दिवसात तुम्ही पाणी देऊ शकता, पण इतर कोणत्याही प्रकारची वस्तू देऊ नका. जर तुम्हाला लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद मिळवायचा असेल आणि तुमच्या घरात धन समृद्धी वाढवण्याचा विचार करत असाल तर तुळशीच्या रोपाची चांगली काळजी घ्या आणि रोज तिची पूजा करा. पूजा करताना किंवा काहीही अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. एकादशीला प्रभू विष्णूंना केशर कालवलेल्या दुधाने अभिषेक करावे. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावे. पूजेनंतर पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे. याने धनलाभ होण्याची शक्यता असते. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळ आणि पिवळं धान्य विष्णूंना अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्या. याने देवाची कृपा होते. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत 11 प्रदक्षिणा घालाव्या. असे केल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि संकट टळतात. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री विष्णूंचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली.